आणि राम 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 जे करतायत त्यांना मला एक सांगावंसं वाटतं की तुमचा राम तुम्हाला बाजारात निवडणुकींसाठी आणायचा आहे. आमचा राम जन्मापासून आमच्या हृदयात आहे आणि तो हृदयातच राहील.
सर, याच रामासंदर्भात तुम्हाला प्रश्न विचारायचा आहे की 22 तारखेला जे राम मंदिराचं उद्घाटन आहे त्याकरता तुम्ही जाणार का मग आता ठाम आहात?
हे बघा, कोणाच्या बोलावण्यावरनं मंदिरात जाणारा मी माणूस नाही. आणि बोलवणारे कोण, रामाचं दर्शनाला बोलवणारा कोण? मला जेव्हा दर्शन घ्यायचं तेव्हा मी घेईन. अरे माझे राम आहेत. बालपणी इथला गोरा राम आणि काळा राम हे पंचवटीत, तुम्ही नाशिकला गेले की पंचवटीत तुम्ही जा, गोदावरीच्या किनाऱ्यावरती गोरा राम आणि काळा राम आहे. त्या दोन्ही मंदिरात दरवर्षी जाणारा मी माणूस आहे. एका गुहेतनं दाखवावं लागतं एका रामाचं दर्शन घेण्यासाठी. मी जिथे राम गेले होते, राम जिथनं गेले, श्रीराम प्रभू श्रीराम, त्या गावचा माणूस आहे मी. तेव्हा मला रामाबद्दल कोणी सांगण्याचा प्रयत्न करू नये.
Lokshahi Marathi. ऐका, पहा, जागरूक रहा.